ऐकलात का मंडळी, आज आपण बघणार आहोत मस्त अशी दोडका चणाडाळ भाजी आणि दोडक्याच्या सालांपासून बनवलेली चटणी. नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मी ही दोडकी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहेत आणि त्याची आता वरची साल काढून घ्यायची आहे. मी जे पहिलं दोडकं घेतलं आहे ते थोडं जुनं आहे, त्याच्यामुळे त्याचं साल घ्यायचं नाही आहे, ते टाकायचं आहे काढून. आणि बाकीची सर्व सालं मी दोडक्याची अशाच प्रकारे काढून घेणार आहे. हे बघा, हे बघा बाकीची पण दोडक्याची सालं मी काढून घेतली आहेत. आणि ही बघा कोवळ्या दोडक्याची वरची साल आहे ती घेतलेली आहे, ती आपल्याला अशा प्रकारे नंतर वापरायची आहे, ती मी अशीच ठेवून देणार आहे. हे बघा कोवळी दोडक्याची साल आहे तीच आपल्याला घ्यायची आहे. दोडकी आता चिरून घ्यायची आहे, त्यासाठी साईडचे दोन्ही साईडचे देठ काढून टाकायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे मी थोडी दोडकी चिरून घेतलेली आहेत. तुम्ही सुरीने किंवा विळीवर पण चिरू शकता. अशा प्रकारे मधून त्याला कट मारायचा आणि पातळ पातळ असे मोठे तुकडे करून ह्याला चिरून घ्यायचे आहेत दोडके. बघा अशा प्रकारे. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरमध्ये नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बारीक चिरून घेतलेलं अर्धा किलो दोडका आहे. दोडक्याची भाजी आटून थोडी कमीच होते म्हणून अर्धा किलो दोडकी घेतलेली आहेत. सहा ते सात मी लसूण पाकळ्या घेतल्या आहेत बारीक चिरून. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही मिरच्याचं प्रमाण वापरू शकता. एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, त्यातल्या आतल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता ओलं खोबरं. आणि दोन कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि थोडीशी चणा डाळ लागणार आहे आपल्याला, ती चार ते पाच तास आधी भिजत ठेवायची आहे, व्यवस्थित भिजायला ठेवायची चणा डाळ. दोडक्याची भाजी बनवायला घ्यायची आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण चार छोटे चमचे तेल ओतून घ्यायचं आहे. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण पहिलं लसूण आणि हिरवी मिरची कापून घेतली आहे ती टाकायची आहे आणि तेलामध्ये हलकीशी परतून घ्यायची आहे. आता कांदा टाकून घेऊ आणि कांदा पण तेलामध्ये नरम व्हायला द्यायचा आहे. कांदा टाकला की लगेचच चणा डाळ टाकायची, म्हणजे चणा डाळ पण व्यवस्थित शिजली जाईल. जरासं मीठ टाकायचं आहे. कांदा आणि चणा डाळ तेलामध्ये हलकीशी परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये आता जराशी हळद टाकायची आहे. हळद व्यवस्थित कांदा आणि चणा डाळमध्ये मिक्स करून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपण जी दोडकी चिरून घेतली आहे ती टाकायची.
टोमॅटो कापून घेतला आहे तो पण टाकायचा आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. वाफेवरच स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. स्लो गॅसवरती शिजवताना त्याला पाणी सुटलं जातं दोडक्याच्या भाजीला, त्यामुळे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे झाकण ठेवून स्लो टू मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेले आहेत. झाकण काढून घ्यायचं आहे आणि भाजी अधूनमधून चमच्याने परतून घ्यायची आहे. हे बघा किती पाणी सुटलेलं आहे बघा आणि भाजी पण किती आटलेली आहे बघा. पुन्हा झाकण ठेवून तीन ते चार मिनटासाठी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, तीन ते चार मिनटं झालेली आहेत. पाणी पण थोडंसं कमी झालं आहे आणि चणा डाळ पण आपली शिजत आलेली आहे. अजून दोन ते तीन मिनटं ठेवायची आहे शिजत. ओलं खोबरं जे किसून घेतलं आहे ते पण टाकायचं आहे भाजीमध्ये. हे बघा, दोडका चणा डाळ भाजी बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपल्याला दोडक्याच्या सालांची चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी दोडक्याची सालं घेतली आहेत, जी कोवळी कोवळी आहेत तीच सालं घेतलेली आहेत. साधारण एक चमचा रोस्टेड चणा डाळ आहे ती टाकायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. जरासं खोबरं, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे पिळून. आणि जी आपण दोडक्याची सालं ठेवली आहेत कोवळी कोवळी ती टाकायची आहे सगळी त्याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. दोडक्याची चटणी मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. ही बघा अशा प्रकारे. आता ती एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. दोडक्याच्या सालांची चटणी मी बनवून घेतलेली आहे. त्याला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी एक चमचाभर तेल गरम करून त्याला राई आणि कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे आणि ती त्याच्यामध्ये ओतली. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही द्या, नाही दिलात तरी चालेल फोडणी. मस्त अशी दोडक्याच्या सालाची चटणी बनवून तयार आहे.
हिरवा मिरचीतील दोडका चणा डाळची भाजी आणि दोडक्याच्या सालाची चटणी तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.